मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे हरभरा बाजारभावाविषयी मोठी अपडेट. आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो हरभरा बाजारभाव वाढणार, हरभरा बाजारभाव वाढणार. बघा, महाराष्ट्रामध्ये आज हरभऱ्याला विक्रमी बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील वरुड, राजुरा, अमरावती जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये 11,000चा टप्पा पार केला आहे. आपण सांगत होतो 20 तारखेनंतर हरभरा बाजारभाव वाढणार, परंतु त्याच्या आधीच हरभरा बाजारभावाने मोठी उसळी घेतली आहे. महाराष्ट्रात काबुली चना रेट 10,000च्या पार जाऊन आत्ता 11,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. कोणत्या बाजारपेठेमध्ये 11,000 रुपये बाजारभाव मिळाला आहे, करूया सविस्तर चर्चा. महाराष्ट्रातील वरुड राजुरा ही काही बाजारपेठ आहे. या ठिकाणी काल काबुली चणाला 11,000 रुपये असा विक्रमी बाजारभाव मिळाला आहे. माहिती आपल्याला चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती डेली अपडेट घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, आपण गेल्या काही दिवसापासून सांगत होतो आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली झाली आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील मंडीमध्ये सुद्धा हरभऱ्याला चांगली मार्केटची मागणी येत आहे. परिणाम त्याचा आता असं दिसायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील जो काही चणाचा रेट 60 ते 90 रुपये होता तो आता 70 ते 12 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 70 ते 120 रुपये जाण्याची शक्यता आहे. म्हणजे महाराष्ट्रात क्विंटल मागे आता जे काही बाजारभाव होते ते 200, 300, 400, 500 रुपयांनी वाढून कमीत कमी बाजारभाव जो आहे तो हरभऱ्याचा 6 ते 7 हजार रुपये लोकल हरभऱ्यासाठी आणि जो काबुली चणा आहे तो 11,000 12,000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. आपण सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या बाहेर मोठ्या प्रमाणात हरभऱ्याला मागणी येत आहे. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये हरभऱ्याची तुटवडा जाणवत आहे. मागच्या काही दिवसापूर्वी 10 एप्रिल रोजी 8,825 रुपये एवढा बाजारभाव होता. तसेच आता जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बाजारभाव जर बघितला तर राजुरा या ठिकाणी जो बाजारभाव आहे तो 11,000 हा तेवढाच बाजारभाव वाढलेला नाही, तर जो काही समाधानकारक बाजारभाव होता 5,500, 5,900, ज्या लोकल जाती आहे, गरडा जाती आहे, चाफा जाती आहे, या चण्यांना आता 6,000, 7,000, 8,000पर्यंत सुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. म्हणजे जो 55 रुपये किलोचा चणा होता तो आता 65 रुपयेपर्यंत गेलेला आहे. आजचा हरभरा बाजारभाव वरुडामध्ये बघितलं तर 10,000 11,000 रुपये प्रति क्विंटल, तेवढ्या एकाच मार्केटमध्ये वाढ झालेली नाही, तर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी समाधानकारक 20 ते 30% प्रत्येक बाजारपेठेमध्ये चण्याला बाजारभाव वाढला आहे. 60 ते 90 रुपयाचा आता बाजारभाव 70 ते 11 7,000 ते 11,000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील हरभऱ्याच्या विषयी आपण लेटेस्ट अपडेट टाकत होतो की महाराष्ट्रात हरभरा बाजारभाव वाढणार, परंतु का वाढणार, कधी वाढणार? आणि आता बघा, लगेच बाजारभाव 2 ते 3 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात झपाट्याने वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील कालच्या वरुड ठिकाणी जर बघितलं तर 111,000 रुपये प्रति क्विंटल म्हणजेच 110 रुपये प्रति किलो बाजारभाव गेलेला आहे. जो बाजारभाव जळगावमध्ये आत्तापर्यंत किंवा पुण्यामध्ये, मुंबईमध्ये 90 रुपयापर्यंत आता 20 रुपयांनी त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील हरभरा 7,000 9,000 रुपये होणार आपण पूर्वीच सांगितलं होतं, परंतु आता मोठ्या प्रमाणात वाढ होते. याचे 2 ते 3 महत्त्वाचे कारण, मार्केटमध्ये हरभऱ्याची प्रॉडक्ट्सला चांगली मागणी येत आहे, लगीन सराई चालू झाली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे, जी काही बियाणे कंपनी आहे यांनी खरेदी सुरुवात केली आहे. तिसरं, नाफेडने बफर स्टॉक भरायला सुरुवात केली आहे. आणि चौथं म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरील मंड्यांमधून चांगल्या प्रमाणात बाजारभावासाठी मागणी येत आहे.
हे होते आजचे हरभरा बाजारभाव. याविषयीचं आपल्याला मत काय वाटतं? अजून हरभरा बाजारभाव किती वाढणार आणि खरंच आपल्या मार्केटमध्ये हरभरा बाजारभाव वाढले आहे का, हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हरभरा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड रेट किसान मित्र चॅनलवरती सर्वात आधी बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनलला तुम्ही जॉईन केला असेल तर तिथे सुद्धा आम्ही डेली अपडेट देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय हिंद.